कामठा येथे चिंतामणी बालयुवक मंडळाने साकारली शिवनेरी किल्ल्याची प्रतिकृती. उरण शहरातील कामठा येथील चिंतामणी बाल युवक मंडळाने दिवाळी सणाचे औचित्य साधून कोकणातील परंपरा जपत माती आणि विविध साहित्यांचा वापर करून शिवनेरी किल्ला बनवला. बाळ गोपाळांनी शिवनेरी किल्ल्याची प्रतिकृती साकारली असून गड किल्ले सजावट आणि बांधणीच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराजांचे कार्य आणि विचारांविषयी निष्ठा दिसून आली. चिंतामणी बालयुवक मंडळात दिवाळीमध्ये दरवर्षी वेगवेगळ्या किल्ल्यांची प्रतिकृती साकारली जाते. यंदा शिवनेरी किल्ल्याची प्रतिकृती साकारली गेली आहे. किल्ला बांधण्यासाठी चिंतामणी बालयुवक मंडळाचे सदस्य रोहित राठोड, ईशान सामंता, आर्य म्हात्रे, शुभम पोरे, मयंक शेट्टे, सयान मंसुरी, गणेश राठोड, क्रियांश पोरे, अयान इब्राहिम, ओमकार गुरव, उपासना गुरव, रोहित निचते, साकिब बेग, वाहिल मालिक यांनी विशेष मेहनत घेतली. विठ्ठल ममताबादे, Sanwad Marathi live, Uran.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.